रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सदाभाऊ खोत यांची मोडनिंब येथील संजीव शिंदे यांच्या निवासस्थानी भेट. यावर सविस्तर वृत्तांत असा की महायुतीचे माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ दिनांक वीस एप्रिल रोजी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी मोडनिंब येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील संजीव शिंदे यांच्या निवासस्थानी भेट देऊन चर्चा केली. यावेळी सदाभाऊ खोत यांचे फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आले. त्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रास्ताविक करताना संजीव शिंदे यांनी सदाभाऊ खोत मंत्री असताना बांधकाम कामगारांसाठी केलेल्या मदतीचा लेखाजोखा वाचून दाखवला. तसेच रयत क्रांती संघटनेचे सुहास पाटील यांनी महायुती सरकारच्या काळात सदाभाऊ खोत मंत्री असताना मोडनिंब शहरासाठी केलेल्या मदतीची आठवणही करून दिली व सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सदाभाऊ खोत यांनी केलेली आंदोलने, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळवून दिलेला न्याय याबाबत पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तसेच माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी बोलताना काँग्रेस व राष्ट्रवादीचा खरपूस असा समाचार घेतला. गेल्या साठ वर्षात काँग्रेसने फक्त जाती जातीत भांडणं लावायचं काम केलं. लाखो कोटींचा भ्रष्टाचार करीत स्वतःचीच घरं भरली. तसेच गरीब हा गरीबच राहील व श्रीमंत हा श्रीमंतच होत राहील हेच काँग्रेसच्या काळात घडलं असं खोत म्हणाले. तसेच नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून त्यांनी भ्रष्टाचाराला लगाम लावला. गोरगरिबांसाठी अनेक योजना राबवून त्या कृतीत उतरवल्या. शिवाय शेतकऱ्यांना मिळणारी मदत ही आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीने जमा करण्याची व्यवस्था केली आहे. भारतीय सैनिकांच्या बळकटीकरणासाठी भरघोस असा निधी देऊन भारताच्या सीमा मजबूत केल्या. अनेक प्रकारची हत्यारे, विमाने खरेदी केली. भारताच्या सीमा भागात रस्त्यांचे जाळे निर्माण केले. त्यामुळे सैनिकांना आता ताबडतोब मदत पाठवता येते. या सुविधा उपलब्ध केल्या. परराष्ट्र धोरण मजबूत केलं. आज त्यामुळेच भारताचा जगावर दबदबा निर्माण झालाय. शिवाय शेतकऱ्यांसाठी व सामान्य नागरिकांसाठी, नोकरदारांसाठी अनेक योजना राबवून त्या कृतीत उतरवल्या. कोरोना काळात भारताने जगातील पहिली लस तयार केली व ती भारताबरोबर इतरही देशांना त्या लसीचा फायदा झाला. त्यामुळेच अनेकांचे प्राण वाचले. शिवाय गोरगरिबांना रेशनिंगद्वारे आनंदाचा शिधा उपलब्ध करून त्यांना धान्य पुरवण्याचं काम मोदी सरकारनं केलं, असे सदाभाऊ खोत यांनी सांगितलं.
तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हे आत्मसात करून ते बळकट करण्याचं व त्याची खरी अंमलबजावणी करण्याचं काम मोदी सरकारने केलं, असा सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. तसेच भारताला आणखी बळकट व मजबूत करण्यासाठी आपल्या परत एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावर बसवायचं आहे व मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की मी दिलेल्या मतामुळेच नरेंद्र मोदी हे आज पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत, असे खोत म्हणाले व माढा लोकसभेसाठी महायुतीचे आमदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच विजयी करावे असे आवाहनही त्यांनी केलं आहे. यावेळी रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष व माजी मंत्री सदाभाऊ खोत, दीपक भोसले, सुहास पाटील, राहुल बिडवे, संजीव शिंदे, बालाजीभाऊ वाघमारे, ग्रामपंचायत सदस्या सौ योगिताताई शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ, सुरेंद्र भैया शिंदे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल केदार, भाजपचे शहराध्यक्ष रविकांत जाधव, नंदकुमार लादे, गौतम ओहोळ, चंद्रकांत ओहोळ, बाळासाहेब ओहोळ व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.